हिंगोलीत नवीन जिल्हा व सत्र न्यायालयीन नूतन इमारतीचे भव्य उद्घाटन. हिंगोली शहरात आज एका ऐतिहासिक क्षणाची नोंद झाली, जेव्हा नूतन न्यायालयीन इमारतीचे भव्य उद्घाटन पार पडले. या सोहळ्याला अनेक मान्यवर न्यायाधीश आणि अधिकारी उपस्थित होते. उद्घाटक माननीय न्यायमूर्ती श्री भूषण गवई, सर्वोच्च न्यायालय, नवी दिल्ली. प्रमुख उपस्थिती न्यायमूर्ती श्री प्रसन्ना वराळे, सर्वोच्च न्यायालय, नवी दिल्ली. मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे, न्यायमूर्ती रवींद्र घुगे, उच्च न्यायालय, मुंबई. न्यायमूर्ती नितीन सांबरे, उच्च न्यायालय, मुंबई. न्यायमूर्ती नितीन सूर्यवंशी, उच्च न्यायालय, मुंबई. न्यायमूर्ती एन शिवराज खोब्रागडे, उच्च न्यायालय, मुंबई. श्रीमती उज्ज्वला नंदेश्वर, प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश, परभणी. तुफानसिंग अकाली, प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश, हिंगोली. या उद्घाटनाच्या प्रसंगी न्यायमूर्ती श्री भूषण गवई यांनी आपल्या भाषणात महत्त्वाचे विचार व्यक्त केले. ते म्हणाले, इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत महाराष्ट्र कुठेही मागे नाहीये. देशाच्या शेवटच्या नागरिकाचा न्यायाचा हक्क आहे, हा संदेश त्याच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. या उद्देशाने मी कानाकोपऱ्यातील नागरिकांपर्यंत पोहोचलो आहे. प्रत्येक नागरिक देशाचा इक्वल पार्टनर आहे. सामाजिक आर्थिक विषमतेविरुद्ध लढा करून नष्ट करत नाही तोपर्यंत या देशात लोकशाही निर्माण होणार नाही. या नवीन न्यायालयीन इमारतीमुळे हिंगोलीतील नागरिकांना न्याय मिळण्यास अधिक सोयीचे होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
धरती की बस यही पुकार, पेड़ लगाओ बारंबार. धरती पर हरियाली हो, जीवन में खुशहाली हो. पेड़ धरती की शान है, जीवन की मुस्कान है. पेड़ पौधों को पानी दे, जीवन की ये निशानी है.
संत तुकोबाराय.
प्रसंगी मला अतिशय आनंद होत आहे की जरी हिंगोली जिल्हा पंचवीस वर्षापूर्वी स्थापन झाला तरी ज्युडिशियल डिस्ट्रिक्टच्या निर्मितीला एक पंचवीस वर्षाचा कालखंड यावा लागला. पण ज्याला आपण म्हणतो की देर से आए और दुरुस्त आहे, अतिशय उत्कृष्ट अशी न्यायदानाकरता आपल्याला इमारत लाभलेली आहे. मी जवळपास महाराष्ट्रातल्या पंधरा वीस बिल्डिंगचं मागच्या दोन तीन वर्षामध्ये इनॉग्रेशन केलेलं आहे आणि म्हणून या प्रसंगी मी खास करून महाराष्ट्र शासनाचा सार्वजनिक बांधकाम विभाग, त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनाचा विधी विभाग यांचं हार्दिक अभिनंदन करू इच्छितो की महाराष्ट्र राज्याच्या ज्युडिशियल इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये अतिशय चांगली अशी आपण भूमिका निभावलेली आहे. आमचे सचिव विलास गायकवाड इथे उपस्थित आहेत. ते नेहमीच जेव्हा जेव्हा कुठला एक अडचण येते, त्या अडचणीवर मात येऊन ती कशी दूर करता येते याकरता प्रयत्न करतात. या मागच्या जवळपास दहा पंधरा दिवसातच त्यांच्या प्रयत्नामुळे अनेक अशा इमारतीचं उद्घाटन महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. मी त्यांचं या प्रसंगी अभिनंदन करू इच्छितो. काही दिवसापूर्वी वाचलं होतं की महाराष्ट्र राज्य हे इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये खूप मागे आहे म्हणून, पण आम्ही जसं म्हणतो की डिसेंडिंग जजमेंट असतं आणि मी जाहीरपणे सांगू इच्छितो की महाराष्ट्र राज्य हे इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत इतर कुठल्याही राज्याच्या मागे नाही आहे, तर काही काही राज्यांच्या पेक्षा मी नालसाचा जेव्हापासून चेअरमन झालो तेव्हापासून मी देशाच्या विविध भागांमध्ये उपस्थित राहिलेलो आहे वेगवेगळ्या कार्यक्रमांना. नालसाचा अध्यक्ष झाल्यावर पहिला कार्यक्रम, जसं वराळे साहेबांनी सांगितलं, तर आपल्या मालसाचं जे सॉन्ग आहे त्याचा अनावरणाचा आणि कॉन्फरन्सचा कार्यक्रम पुणे इथे झाला होता. त्या कार्यक्रमाला आम्ही उपस्थित होतो आणि मी नालसाचा अध्यक्ष झाल्यावर ठरवलं की कॉन्फरन्सेस वगैरे करण्यापेक्षा या देशातील जो शेवटचा नागरिक आहे त्यापर्यंत आपण पोहोचलं पाहिजे. न्यायाचा हक्क हा हक्क आहे या देशातील शेवटच्या नागरिकाचा, हा मेसेज त्याच्यापर्यंत गेला पाहिजे. आणि म्हणून मी देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये, मग ते लडाख असो की राजस्थानचा रिमोट एरिया असो, अशा विविध ठिकाणी गेलेलो आहे. पुढच्या महिन्यामध्ये प्रत्येक आठवड्याला मी आपला जो नॉर्थ ईस्टर्न पार्ट आहे, नागालँड, मणिपूर, अरुणाचल प्रदेश इथे जाणार आहे. तिथल्या लोकांना हे कळलं पाहिजे की तेही ह्या भारताचे इक्वल पार्टनर्स आहेत. They are also the citizens of India and they are also entitled to the same justice as the citizen in the cities is entitled to. या प्रसंगी मी आराध्य साहेबांचं सुद्धा स्वागत करतो. त्यांना.